माझा भाचा राहुल देसले याला जाऊन 4 वर्ष झाले. तो आणि मी जिवंत असताना, तो जिवंत असताना आमचं खूप स्वप्न होतं की फार्मा इंडस्ट्री आपण गाजवावी, फार्मा इंडस्ट्रीमध्ये आपलं सक्सेस पॉईंट घ्यावा. एवढं सक्सेस आम्ही रित्या प्लॅनिंग करत असताना एक मोठा अपघात त्याचा झाला आणि तो या जगातून गेला आणि आमचं स्वप्न सर्व अपूर्ण राहिले. आणि 3-4 वर्षापासून मी फार्मा इंडस्ट्रीपासून खूप विलुप्त झालो, कारण की मी जो फार्मा इंडस्ट्रीमध्ये डॉक्टरांशी डिस्कस करायचो बिझनेस घ्यायच्या संदर्भात किंवा कुठल्याही प्रमोशन करताना, ॲक्टिव्हिटी करताना, त्या डॉक्टरांशी बोलताना मला त्या मनामध्ये तेच चक्र डोक्यामध्ये फिरत होतं की आज भाचा राहिला असता, आज आमचं स्वप्न झालं असतं, आज तो तो आणि मी आज हे स्वप्न पूर्ण करणार होतो. त्यामुळे फार्मा इंडस्ट्री मला नकोसे वाटायला लागले आणि मी त्या फार्मा इंडस्ट्रीपासून विलुप्त झालो. मी कालांतराने 4 वर्ष, 3 वर्ष हॉटेल लाईन्समध्ये राहिलो. पण मी एक विचार केला की आता हॉटेल लाईन आपली आपल्या लोकांची लाईन नाही आहे. आपली क्वालिटी आणि आपला दर्जा हा डॉक्टरांशी गाईडलाईन करणं, त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांना नॉलेज देणं, ह्या नॉलेजच्या याच्या लाईनपेक्षा आपण दुसऱ्या लाईनमध्ये घुसतो तर आपलं करिअर खराब होतं आहे. तर काही दिवस मी थोडंसं निशब्द झालो. 4-6 महिने मी ती लाईन्सला विड्रॉ केला आणि मी एक विचार ठरला की माझं जे राहिलं स्वप्न आहे प्रकाश, आणि तू दुसऱ्या स्वप्नात चालला आहे, असं मला एक मनात त्याच्या स्वप्नात या गोष्टी व्हायला लागल्या, विचारणा व्हायला लागली. तर मी ठरवलं की माझ्या या 4 वर्षाच्या स्मृती दिवस 10 डिसेंबर ह्या दिवशी मी या सक्सेसला, त्याच्या स्वप्नाला मी सुरुवात करणार आहो. पण आता हा 10 डिसेंबर माझ्या आयुष्यातला, प्रत्येक 10 डिसेंबरला मी आयुष्यातली एक प्रण घेऊन चाललो आहे. आजच्या दिवशी एक एक वर्षात मी एक एक सक्सेस पॉईंट मी या जगाला देणार आहे. आणि RD हा नाव मी पूर्ण महाराष्ट्रात पहिले या 2 वर्षाच्या कॅम्पेनमध्ये प्रत्येक डॉक्टरच्या चेंबर, प्रत्येक याच्यात मेडिकलमध्ये मी हा नाव, चेहरा, RD नाव कोरणार आहे. मराठी माणसं आपण नेहमी मागे असतो. मराठी माणसामध्ये खूप मेहनत, क्वालिटी असते, पण आपण मागे राहण्याचं रिझन हे असतं की आपल्याकडे मेहनत, जिद्द असून आपल्याकडे मार्गदर्शन करणारे लोक नाही आहेत, हात देणारे लोक नाहीत, साथ देणारे लोक नाही आहेत. आपल्या लोकांना जर साथ भेटली, एक गॉडफादर झाले, आपले मराठी लोक कुठेही जाऊन चमत्कार करू शकतात, सक्सेस करू शकतात. पण मराठी लोकांना साथ भेटत नाही, हा दुर्दैवी आहे. त्यामुळे मी आता एक ठाम केलेलं आहे. या 4 वर्षाच्या दुःखद काळ, दुःखद घटना ज्या बी माझ्या झालेल्या आहेत, या 4 वर्षाच्या भाच्याच्या आत्म्याला ज्या दुःख पोचत असेल, त्याचे पूर्ण स्वप्न मी आता या पुढच्या वाटचाल करतोय आणि नाव सक्सेस करायचा प्रयत्न करणार आहे.